नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण दहा ते पंधरा मिनिटात झटपट काहीही तयारी न करता, जास्त काही मेहनत न घेता हा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये बनवून देऊ शकतात किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. यासाठी डाळ तांदूळ काहीही भिजवायची गरज नाही. आपण इथे मस्त आंबोळी बनवतोय, ते पण रवा, पोहे आणि थोडं तांदळाचं पीठ असं मिक्स करून आपण ही रेसिपी बनवतोय. तर चला तुम्हाला दाखवते इथे किती छान या आंबोळ्या बनलेल्या आहेत आणि जाळी काय भन्नाट पडली हे पहा. एकदम मऊ लुसलुशीत असा हा आंबोळीचा पदार्थ नाश्त्यासाठी तयार होतो. तर खूप मऊ आहे हे पहा. तर बराच वेळ ह्या आंबोळ्या अशाच राहतात आणि खायला खूप छान लागतात. यासोबत आपण एक वेगळ्या प्रकारची हिरवी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा एकदम मस्त अशी चटणी पाहायला मिळेल आणि आंबोळीसुद्धा पाहायला मिळेल. चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेत. आपण कांदे पोहे बनवतो ना, तेच हे पोहे आहेत. आता त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊया. तर जाड बारीक जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता काय करूया, अगोदर हे असंच मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तर मिक्सरवरती थोडंसं फिरवून घेतलं की हे पहा असं हे रवाळ मिश्रण तयार झाले. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकून घेऊयात आणि याच्यात आता पाणी टाकूया. तर मी एकूण किती पाणी वापरणार आहे ते सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगते, जसं लागेल तसं पाणी टाकायचे. तर आता मी इथे एक वाटी पाणी टाकून घेतले. आता चमच्याने मिक्स करून घेऊया आणि हे वाटून घेऊयात. तर व्यवस्थित हे मिक्स केलं तर म्हणजे आपल्याला मिक्सरवरती वाटायला व्यवस्थित येईल. तर आपण याच्यामध्ये तांदळाचे पीठ पण टाकणार आहोत, पण खूप जास्त हे गच्च भरलं जाईल मिक्सरचं भांडं, त्यामुळे अगोदर आपण एवढंच फिरवून घेऊया. तर इथे मी दुसरी वाटीसुद्धा भरून पाणी घेतले, त्यामधलं सुद्धा थोडं पाणी टाकले आणि आता हे परत वाटून घेते. तर सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं तेवढं काही बारीक होत नव्हतं, म्हणून मी अर्धा अर्धा करून वाटून घेतले. तर आता एवढं वाटून घेतले आणि राहिलेलं आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. आता यामध्ये तांदळाचे पीठ घेतले एक वाटी, ते याच्यात टाकूया आणि पाणी टाकूया. तर इथे ही तिसरी वाटी पाणी आहे. तर आता हे सर्व मिक्स करूया चमच्याने आणि आता हे मिक्सरवरती आपण बारीक करून घेऊया. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आपण इथे रवा पोहे वापरलेले आहेत, त्यामुळे रवा पोहे पाणी ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे कमी जास्त होऊ शकतं. तर ही चौथी वाटी मी पाणी घेतले आणि त्यातलं थोडंसं पाणी टाकून घेतले. तर हे पहा, बाकीचं सुद्धा सर्व मिश्रण राहिलेलं मी वाटून घेतलं. तर एकूण आपल्याला पाणी साडेतीन वाटी एवढं पाणी लागलेलं आहे.
तर अशी याची थिकनेस ठेवायची आहे. खूप घट्टही नाही करायचं मिश्रण आणि खूप पातळही नाही करायचं. हे पहा, असं हे मिश्रण बनवून घेतले. आता याच्यासोबत खाण्यासाठी आपण एक मस्त हिरवी चटणी बनवूया. तोपर्यंत पीठही चांगलं मुरलं जाईल. तर एक मिक्सरचं भांडे घेतले, याच्यामध्ये आता एक छोटी वाटी डाळं घेतले म्हणजे डाळवं आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत भाजलेले. याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या टाकूया, मूठभर कोथिंबीर टाकूया आणि लसणाच्या दोन पाकळ्या टाकायच्या आहेत. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. थोडीशी याच्यामध्ये साखर टाकूया. साखर टाकल्यामुळे या चटणीची चव खूप छान लागते. आता थोडं पाणी टाकून बारीक म्हणजे जाडसर वाटून घेऊयात आणि नंतर थोडे दोन ते तीन चमचे सुक्या नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतले. ही चटणी बारीक अशी वाटून घ्यायची. तर खूप घट्ट वाटते तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून या चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायची, तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्यानुसार. आणि फोडणी देण्याच्या अगोदरच याची थिकनेस व्यवस्थित करून घ्यायची. तर थोडं पाणी टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तर आपण याच्यामध्ये मीठ अगोदरच टाकलेलं आहे. आता तडका करून घेऊयात. तर एका टोपामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, कढीपत्ता, एक सुकी लाल मिरची टाकायची आणि गरमागरम हा तडका आपण या चटणीमध्ये टाकून घेऊया. एकदम भन्नाट चवीची ही आपली शेंगदाणा डाळव्याची चटणी तयार आहे. तर आपण नेहमीच खोबऱ्याची चटणी बनवत असतो, त्यामुळे मी इथे खोबऱ्याचा वापर कमी केला आहे आणि शेंगदाणे आणि डाळवं वापरून ही चटणी बनवून घेतली आहे. तर चटणीसुद्धा तयार झाली. आता लगेच आंबोळी बनवायला घेऊया. तोपर्यंत पीठही चांगलं मुरलेलं आहे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण हे तुम्हाला घट्ट वाटत असेल तर एक दोन चमचे पाणी टाकून घ्या, पण खूप पातळ करायचं नाही, अशीच याची थिकनेस ठेवायची आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकूया. तुम्ही इनो एक चमचा टाकला तरीही चालेल. आता पटकन हे मिक्स करायचे आणि लगेच याच्या आंबोळ्या बनवण्यासाठी घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहिलंच आहे, काहीच याला जास्त मेहनत लागत नाही, पटापट हे आंबोळी आणि चटणी बनवून होते. तर आपल्या इथे आंबोळीसाठी मिश्रणसुद्धा परफेक्ट असं तयार झालं आहे. तर तुम्ही पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. तर दाटसर हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घ्यायचं आणि नंतर पाणी शिंपडून पॅन पुसून घ्यायचा. असं केल्यामुळे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित मॅनेज होतं आणि आंबोळी व्यवस्थित निघली जाते, पॅनला चिटकत नाही किंवा तुटतही नाही.
आता पॅनवरती एक चमचा आणि वरती थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आणि ही आंबोळी पसरवायची नसते, आपोआप ती पसरली जाते आणि त्याला चांगली अशी जाळी पडते. तर डोश्याला कसं आपण मिश्रण टाकून पसरवून घेतो तसं अजिबात याला पसरवायचं नाही, आपोआप ती पसरते आणि जाळी काय भन्नाट पडली हे पहा, एकदम मस्त अशी जाळी पडली. आणि एकदम कमी गॅसवरती ही आंबोळी भाजून घ्यायची आहे. तर कमी गॅसवर भाजली तर व्यवस्थित ती भाजली जाते आणि निघतेसुद्धा. तर इथे पाहू शकतात वरची बाजू सर्व सुकली की मग ही आंबोळी काढून घ्यायची. याच्या कडा अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या म्हणजे आंबोळी सहजच निघली जाते. आणि रंग पहा काय सुरेख आलाय खालून. तर अशा पद्धतीने ही आंबोळी जर कमी गॅसवर भाजली तर खूप भारी या आंबोळ्या तयार होतात, तुटणार नाही किंवा पॅनला चिकटणारही नाही. आणि आंबोळी एकाच बाजूने भाजली जाते. आणि आंबोळी भाजल्यानंतर अशी जाळीवर ठेवायची म्हणजे त्याची वाफ निघून जाते आणि आंबोळ्या ओलसर होत नाही, चिवट चिकट बनत नाही. तर हे पहा किती छान याला रंग आलाय. आंबोळी एकाच बाजूने भाजून घेतली आणि आता जाळीवर ठेवूया. तर दुसरीसुद्धा मी आंबोळी सेम अशीच बनवून घेते. पॅनवरती थोडं पाणी टाकून पुसून घेतलंय. आता याच्यावरती एक पळी एवढं मिश्रण टाकूयात. तर हा चमचा छोटा आहे त्यामुळे मी आणखीन थोडंसं मिश्रण टाकून घेते. तुम्हाला लहान मोठ्या जशा आंबोळ्या बनवायच्या तशा बनवून घ्यायच्यात. तर साईडच्या कडा जर तुम्हाला वाकड्या तिकड्या वाटत असतील थोडंसं मिश्रण असं चमच्याने व्यवस्थित त्याला गोल थोडं करून घेऊ शकतात. तर हे पहा यालासुद्धा खूप चांगली जाळी पडली आहे आणि आंबोळी भाजली की याची ना वरची साईड आपोआप सुकली जाते आणि कडासुद्धा थोड्याशा मोकळ्या होतात साईडने. मग समजून जायचं की आपली आंबोळी व्यवस्थित एक साईडने भाजून झाली. तर हे पहा दुसरीसुद्धा आंबोळी किती छान भाजली गेली आणि रंग पण चांगला आला आहे. तर बाकीच्यासुद्धा सर्व आंबोळ्या आपण अशाच बनवून घेऊया आणि जाळीवर ठेवूया म्हणजे त्याची वाफ सर्व निघून जाईल. तर राहिलेल्या सर्व आंबोळ्या मी अशाच बनवून घेतलेत. लगेच आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर पाहू शकतात किती भन्नाट याला जाळी पडली आहे. अप्रतिम असा आपला हा आंबोळीचा नाश्ता तयार झाला आहे. कोणाला नाही आवडणार सांगा बरं, पाहूनच कोणीही नाश्ता करायला बसेल एवढा भारी हा नाश्ता तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि बनवायची असेल तर बिनधास्त बनवा, अजिबात चुकणार नाही, बिघडणार नाही. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला शंभर टक्के या आंबोळ्या जमतील. अजिबात याला बनवायला काहीच जास्त साहित्यही लागत नाही आणि मेहनतही लागत नाही, खूप कमी वेळेत तयार होतात. तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवलेल्या आंबोळी कशा झाल्या होत्या. तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.